लोकशाहीमध्ये मेरिट महत्वाचं आहे आणि आता विरोधकांचा थयथयाट सुरू झालाय. ते आधीपासून सत्ता स्थापन झाल्यापासून सांगायचे सरकार पडणार, सरकार जाणार, सरकार पडणार, असं करून करून थकले. सरकार आपलं अधिक मजबूत झालं, अधिक मजबूत झालं आणि आज या राज्याच्या सरकारच्या माध्यमातून आपण मोठ्या प्रमाणात निर्णय घेतोय. आज आपण अनेक योजना राबवतोय, सर्वसामान्य शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम करतोय. मगाशी प्रतापरावांनी सांगितलं की मोदी साहेबांचे 6,000 आणि आपल्या सरकारचे 6,000 असे 12,000 रुपये आता शेतकऱ्यांना मिळणार आहेत वर्षाला. 1 रुपयामध्ये पीक विमा योजना देण्याचा निर्णय आपण घेतला. त्याचबरोबर या माता भगिनी ज्या इकडे बसलेल्या आहेत त्यांच्यासाठी आपण एसटी मध्ये 50% सवलत दिली. एसटीचा प्रवास करताना सगळे लोक आता माता भगिनी म्हणतात, मी अर्ध्या तिकिटामध्ये जाऊन बाजारहाट करून येते, अर्ध तिकीट झालं. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, अनेक योजना आपण केल्या. काल मोदी साहेबांच्या शुभ हस्ते आपण पाहिलं की लेक लाडकी लखपती ही योजना आपण सुरू केली. या योजनेमध्ये मुलगी 18 वर्षाची होईपर्यंत 1 लाख रुपये तिच्या खात्यामध्ये जमा करण्याचा आपण निर्णय घेतला. मगाशी महिला बचत गटाचा प्रतापरावांनी खासदारांनी उल्लेख केला. महिला बचत गटाला देखील आपण मजबूत करतोय. सीआरपीना मानधन वाढवलंय. महिला बचत गटाचं 15,000चं 30,000 आपण केलंय. आणि आज 100 गाळे इथं जे दाखवले तुम्ही, 100 गाळे हे महिला बचत गटाचे जे वस्तू आहेत त्यांना त्याचं ब्रँडिंग, त्याचं मार्केटिंग, त्याची विक्री करण्यासाठी देखील अशाच प्रकारचे गाळे संपूर्ण राज्यभरामध्ये आपण देणार आहोत. त्या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं, महापालिका आयुक्तांना आपण सांगितलं की तुम्ही ज्या ज्या ठिकाणी आपली मैदान आहेत या मैदानांमध्ये जसं एक्झिबिशन सेंटर आपण करतो तशाच प्रकारचं एक्झिबिशन सेंटर आपल्या माता भगिनींसाठी आपण करून द्यायचं आहे. आणि रोटेशन पद्धतीने महिला बचत गटांना आपल्या वस्तू विक्रीसाठी संधी प्राप्त करून द्यायची आहे. मी आपल्याला एकच सांगतो, काल मोदी साहेब आले होते.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. जय महाराष्ट्र.